छत्रपती शिवाजी महाराजांच्या तीनशे चौऱ्याण्णवव्या जयंतीनिमित्त जय भवानी प्रतिष्ठानतर्फे डीजेला फाटा देत पारंपरिक वाद्यांच्या गजरात जयंती साजरी करण्यात आली. जयंती उत्सव काळात महिलांसाठी हळदी कुंकू कार्यक्रम ठेवून सगळ्या मंडळांसमोर आदर्श ठेवला. यात तीनशेहून अधिक महिलांनी सहभाग घेतला होता. संस्थापक अध्यक्ष संदीप महाले यांच्या नेतृत्वाखाली हळदी कुंकू कार्यक्रमात सहभागी झालेल्या महिलांना छत्रपती शिवाजी महाराजांच्या चांदीची फोटो फ्रेम असलेली प्रतिमा भेट देण्यात आली. यावेळी माजी महापौर महेश कोठे, भाजप ओबीसी मोर्चाचे प्रदेश उपाध्यक्ष, माजी सभागृह नेता जनसेवक सुरेश अण्णा पाटील, संस्थापक अध्यक्ष संदीप महाले, उषाताई पाटील, अश्विनीताई महाले, रेणुका दोंतुल, शोभा जाजू, कृष्णा जाजू, सरिता महाले, शीला कोडम, ज्योती कोडम, रेणुका दोंतुल, भारती गुंडला, रम्या रायनी, अंबिका रायनी, सुवर्णा येमूल, अनिता रांझरजे, ऐश्वर्या चरकुपल्ली, बालमणी रायनी, शांताबाई गुंडला, अनिता रापेल्ली, दुर्गा रापेल्ली, लक्ष्मी दुस्सा, भाग्यश्री भावी, अक्कम्मादेवी स्वामी यांच्यासह गोपाळ कोडम, रवी गड्डम, अनिल म्हंता, अनिल बसुदे, राकेश रायनी, गणेश गुंडला, रवी रायनी, सचिन तुगावे, अमर पवार आदी उपस्थित होते. कार्यक्रमासाठी राहुल रायनी, राज माडा, विकी इराबत्ती, प्रवीण सब्बन, विश्वनाथ भावी, विजय कोळी, साई नडीमेटला, सिद्धारूढ गांधळकर, अनिकेत गर्जे, अश्विन कोडम, जगदीश कोडम, पवन कोडम, भावेश सिंगारम, गणेश कलशेट्टी यांनी परिश्रम घेतले. यावेळी बोलताना कोठे म्हणाले, छत्रपती शिवरायांचे कार्य अलौकिक आहे. त्यांच्यामुळे आपण सुरक्षित आहोत. स्वराज्याची प्रेरणा त्यांच्याकडूनच मिळाली आहे. त्यांच्या जयंती उत्सवात विनाकारण खर्च न करता विधायक कामांवर खर्च करावा, असे आवाहन माजी महापौर महेश कोठे यांनी केले. डीजेसह अन्य अपप्रवृत्तींना चालना देणे टाळून त्या पैशांचा वापर गरजवंतांच्या मदतीसाठी व्हावा, यातून विधायक कामे व्हावीत. शिक्षण, आरोग्य, निराधारांना आधार देण्यासाठी यातून मदत झाल्यास भविष्यात शिवराज्य आल्याशिवाय राहणार नाही, असा विश्वास सुरेश अण्णा पाटील यांनी व्यक्त केला.
सुरेशअण्णा पाटील, संदीपजी महाले, त्यांचे सर्व सहकारी, पूर्ण व्यासपीठ, उपस्थित बंधू आणि भगिनींनो, शिवाजी महाराजांची जयंती दरवर्षी आपण साजरी करत होतो. मलाही आधी वाटलं तर चौकामध्ये जायचं आहे आणि पूजा करून मग थोडंसं डॉल्बीसमोर नाचायचं आहे, पण ह्यावर्षी तसं काही घडलं नाही. संदीपने अतिशय चांगला निर्णय, त्यांच्या सहकार्याने अतिशय चांगला निर्णय घेतला की महिलांचा हळदी कुंकूचा कार्यक्रम आपण या ठिकाणी आयोजित केला आणि मला वाटतं हे फार महत्त्वाचं आहे. सुरेशांना आमच्या वहिनीचं कुंकू साबित होतं म्हणून तुम्हाला काही लोक घालवण्याचा प्रयत्न केले सध्या गेले नाहीत. त्याचं फक्त कारणच होतं की हे हळदी कुंकूची ताकद आहे आणि ते ताकदीमुळे आज तुम्ही इथं आमच्या बरोबर आहे. त्यामुळं आजच्या या कार्यक्रमाला फार महत्त्व आहे आणि योगायोगाने आज वहिनी सुद्धा या कार्यक्रमाला आलेत. ते कधी मग मी बघितलं नाही कधी कार्यक्रमाला आलेले, पण आज त्या सुद्धा इथं आलेत. निश्चित वहिनी, तुमचं कुंकू अतिशय साबित आहे. मी आजच्या या हळदी कुंकूच्या निमित्ताने हेच.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत विराट मॉल.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.